नमस्कार, मी संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI चॅनलमध्ये आपलं स्वागत. मागच्या अनेक दिवसांपासून बीड आणि बीडच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये वाढणारी गुन्हेगारी सातत्यानं चर्चेचा विषय बनले आणि आता या सगळ्या गुन्हेगारीवर अंजली दमानिया यांनी थेट ही गुन्हेगारी रोखण्यासाठी थेट सरकारलाच एक उपाय सुचवला आहे आणि तो उपाय आहे, महाराष्ट्रामध्ये ज्या नावाची प्रशासनात सर्वाधिक चर्चा असते त्या तुकाराम मुंढे यांना मराठवाड्यामध्ये डिव्हिजनल कमिशनर अर्थात विभागीय आयुक्त म्हणून त्यांची नेमणूक करण्यात यावी अशी शिफारसच थेट अंजली दमानिया यांनी राज्य शासनाकडे केल्याचं पाहायला मिळालंय. त्यामुळे बीडमधले गुंडे रोखण्यासाठी आता मुंढेंची एंट्री होणार का, या सगळ्या अनुषंगाने आपण चर्चा करणार आहोत आणि या चर्चेत माझ्यासोबत आहे माझी सहकारी समृद्धी जाधव. समृद्धी, आज अंजली दमानिया यांनी पत्रकार परिषद घेतली आणि नेहमीप्रमाणे धनंजय मुंडे किंवा या सगळ्या प्रमुख नेत्यांवर आरोप करत असतानाच एक प्रमुख मागणी त्यांनी केल्याचं पाहायला मिळालं की तुकाराम मुंढेंचीच बदली थेटपणे मराठवाडा डिव्हिजनल ऑफिसर अर्थात विभागीय आयुक्त म्हणून करण्यात यावी.
संकेत, आपण जर पाहिलं तर गेल्या काही दिवसांपासून जेव्हापासून आपण बीडची ही सगळी प्रकरणं बघतोय तेव्हापासून वारंवार असं वाटत होतं की बीडमध्ये कुणीतरी एक स्ट्रॉंग माणूस येण्याची गरज प्रचंड आहे. मग तो पोलीस विभागात असेल किंवा मग प्रशासकीय विभागात असेल, कुठेही पण एक असा अधिकारी येण्याची प्रचंड गरज सुरुवातीपासूनच वाटतीये. कारण बीडमध्ये जे काही चाललंय संपूर्णपणे भोंगळ कारभार ज्याला म्हणतात तशा पद्धतीचं चालू आहे. म्हणजे पोलीस काय करतायत हे इतरांना माहिती नसतं, पोलिसांचा तपास कसा चालू आहे हेही माहित नसतं, पोलिसांच्या डोळ्यांसमोर घडणाऱ्या गोष्टी आहेत त्या सुद्धा पोलिसांना माहिती नसतात. पोलिसात अनेकदा मोठमोठ्या गुन्ह्यांच्या तक्रारी सुद्धा घेतल्या जात नाहीत, तक्रारी घेतल्या तर तपास होत नाही, तपास झालाच तर तो तपास चुकीच्याच अँगलनी होतो आणि मध्येच फाईल्स बंद केल्या जातात. अशी बरीच प्रकरणं समोर येतात. प्रशासकीय गोष्टी जरी पाहायला गेल्या तर अनेक मोठमोठे घोळ आहेत आणि जे भ्रष्ट लोक आहेत, जे राजकारण्यांशी निगडीत आहेत किंवा थेटपणे आपण म्हणू शकतो की जे तिथले गुंड आहेत, हे गुंडच कुठेतरी प्रशासनही सांभाळतायत की काय, अशा पद्धतीची सगळीच एकंदरीत सगळं पाहायला मिळत आहे. कारण इव्हन या सगळ्या अधिकाऱ्यांच्या बदल्या कुणाच्या कुठे करायच्या, काय करायच्या, इथपासून सगळं गुंडांच्या हातात कारभार जर असू शकतो तर आपण बघू शकतोय की बीडचा कारभार हा पूर्णपणे बेभरवशाचा आहे आणि अशा व्यक्तींच्या हातात आहे ज्यांच्या हातात तो अजिबातही नसायला हवा. त्यामुळे सर्वसामान्य माणसाला जर या सगळ्यामध्ये कुठेतरी एक दिलासा द्यायचा असेल आणि बीडचं जे काही बिहार झालंय हे बिहार होण्यापासून भविष्यात वाचवायचं असेल आणि सगळ्याच ज्या काही परिस्थिती आहे ती सगळी पूर्ववत करायची असेल, सगळं काही मार्गावर आणायचं असेल तर एका स्ट्रॉंग अधिकाऱ्याची या ठिकाणी गरज नक्कीच आहे. आणि त्यामुळेच आज जसं अंजली दमानिया यांनी पत्रकार परिषदेमध्ये एक मागणी केली, ही मागणी तसं पाहायला गेल्यास ही मागणी ऐकल्याच्या नंतर संपूर्ण महाराष्ट्रभरातूनच खरं तर चांगल्या आणि पॉझिटिव्ह रिस्पॉन्स किंवा त्याच्यावरती पॉझिटिव्ह प्रतिक्रिया येताना पाहायला मिळतात. कारण तुकाराम मुंढे हे असं नाव आहे ज्या नावाने प्रशासनामधल्या सगळ्याच विभागांना धडकी भरवलेली आहे.
तुकाराम मुंढेंबाबत सांगायचं झालं तर 2005 सालचे हे IAS officer आहेत आणि असं असताना 22 वर्षांमध्ये आतापर्यंत तब्बल 19 वेळा त्यांच्या बदल्या झाल्यात. म्हणजे संकेत, आपण ऍव्हरेज असं म्हणू शकतो की 6 महिन्यातून एकदा त्यांची बदली होतीये. म्हणजे अनेकदा असं असतं की एखादा अधिकारी हा वर्षानुवर्ष एकाच पदावर एकाच विभागात बसलेला असतो, त्याला त्याचा जिल्हा सोडवत नाही, त्याला त्याचं शासकीय केबिन आणि घरही सोडवत नाही. अशा पद्धतीची प्रकरणं आपण अनेकदा बघतो. मात्र हे ते तुकाराम मुंढे आहेत ज्यांनी जवळपास आता सगळेच जिल्हे फिरून झालेले आहेत महाराष्ट्राचे. अगदी मोजके काही जिल्हे राहिले असतील तेही पुढच्या 1-2 वर्षांमध्ये ते फिरून घेतील. इतक्या धडाडीचे ते काम करतात आणि त्यामुळेच कुठेतरी त्यांना वेळोवेळी बदल्यांना सामोरं जावं लागतं. आणि प्रत्येक वेळेस तुकाराम मुंढेंची बदली झाली की प्रशासकीय अधिकारी कुठेतरी निश्वास सोडताना पाहायला मिळतात की बाबा तुकाराम मुंढे आपल्या इथून गेले. मात्र दुसरीकडे सर्वसामान्य जनता मात्र प्रत्येकच वेळेस त्यांच्या बदलीला विरोध करताना पाहायला मिळते. सर्वसामान्य जनतेला तुकाराम मुंढे आपल्या शहरात आपल्या प्रशासकीय एखाद्या पदावरती हवे असतात. त्यामुळे अशा पद्धतीचा एखादा व्यक्ती जेव्हा बीडमध्ये जाईल तेव्हा अर्थातच खूप जास्त या सगळ्यावरती परिणाम होणार आहे. प्रशासकीय विभाग असेल, पोलीस दल असेल, सर्वसामान्य जनता असेल, सगळाच विभाग कुठेतरी ढवळून निघेल आणि जे काही लूप होल्स आहेत, कुठे कुठे काय काय कमी आहे ते सगळंच शोधून तुकाराम मुंढे या सगळ्यावरती ऍक्शन मोडवरती काम करताना पाहायला मिळू शकतात. त्यामुळे जर असं झालं तर मला वाटतंय संकेत, संपूर्ण महाराष्ट्रातल्या जनतेलाही ते नक्कीच आवडेल आणि बीडच्या जनतेला तर खूप जास्त आवडेल. बीडकर त्याचं खरं तर तुकाराम मुंढेंचं खूप मनापासून स्वागतही करतील.
निश्चितच समृद्धी, आणि अजित पवार हे बीडचे पालकमंत्री आहेत, त्यामुळं प्रशासनावर वचक असणारं नेतृत्व बीडला पालकमंत्री म्हणून राबवले मिळाले असं आपल्याला पाहायला मिळतं. आणि तसाच जर खमक्या अधिकारी बीड आणि संपूर्ण मराठवाड्याला, जसं अंजली दमानिया यांनी म्हटले तसं बीड असेल किंवा परभणीमध्ये घडलेली ही जी घटना आहे, या सगळ्या घटना रोखण्यासाठी आणि गुन्हेगारांना आवर घालण्यासाठी धनंजय आणि तुकाराम मुंढेंची जी आहे ती नियुक्ती करावी असं अंजली दमानिया जे आहे ते म्हटल्याचं पाहायला मिळालं. मात्र ही मागणी शासन स्तरावर मान्य होऊ शकते असं तुला वाटतं, काय सांगते?
शासन स्तरावर जर म्हणायला गेलं संकेत तर प्रश्नच तुझा अतिशय थोडासा हास्यास्पद मला वाटतोय. कारण बीडचं शासन प्रशासन किती गलथान कारभार चालू आहे हे आपण सगळेच बघतोय आणि हा काय आत्ताचा वर्षा 2 वर्षातला कारभार नाहीये. गेली जवळपास 2 दशकं बीडमध्ये हे असंच चालू आहे. बीड हे महाराष्ट्रात येतच नाही, देशात येतच नाही की काय असा प्रश्न पडण्यासारख्या सगळ्या घटना आहेत, सगळेच घटनाक्रम आहेत आणि तिथली लोकही आहेत जी लोक ह्या सगळ्यांमधले कर्ते करविते आहेत. त्यामुळे खरं तर तसं पाहायला गेल्यास जर या सगळ्यामध्ये राजकीय हस्तक्षेप वाढत असेल किंवा राजकीय हस्तक्षेपावरच जर तुकाराम मुंढेंची या ठिकाणची बदली कन्फर्म होणार असेल तर मात्र खूप जास्त अवघड आहेत या गोष्टी. कारण या सगळ्या प्रकरणामध्ये जसं अंजली दमानिया आज म्हणाल्या, या सगळ्या प्रकरणामध्ये बीडमधला कुठलाही एक पक्ष किंवा एक नेता सहभागी नाहीये, तर जवळपास सगळेच पक्ष आणि सगळ्याच पक्षांचे नेते हे एकाच माळेचे मणी आहेत. कमी जास्त आहेत, थोडेफार 19-20 आहेत, मात्र सगळे सारखेच आहेत. आणि त्यामुळे या सगळ्यांनाच जर कुठेतरी वचक घालायचा असेल तर तुकाराम मुंढेंचं येणं गरजेचं आहे. मात्र जर सगळेच पक्ष या ठिकाणी मिळूनच अशा पद्धतीचं काहीतरी मिलीभगत करून कारभार करत असतील तर मग हे कुठलेच पक्ष असं त्यांना वाटणारच नाही की तुकाराम मुंढेंनी इथे यावं. त्यामुळे जर तसंच असेल तर मग तुकाराम मुंडे इथे येऊ नयेत यासाठी सुद्धा राजकीय फिल्डिंग लावली जाणार आणि अर्थात सगळ्याच पक्षांचे नेते आहेत म्हटल्यावर सगळेच पक्ष ही फिल्डिंग लावणार. आणि त्यातही आपण जर पाहायला गेलो तर कुठेतरी गृह मंत्रालयाने जर ही गोष्ट मनावर घेतली तर कदाचित होऊ शकतं, कारण मुख्यमंत्रीच गृहमंत्री आहेत, त्यामुळे कदाचित त्यांनी एकट्याने जर हे मनावर घेतलं तर मात्र या गोष्टी होऊ शकतात. किंवा जसं तू म्हटलास तसं प्रशासनावर अगदी चोखपणे वचक असणारे जे नेते आहेत, उपमुख्यमंत्री अजित पवार हे बीडचे पालकमंत्री आहेत, त्यांनीही ठरवलं तर हे अगदी सहज शक्य होऊ शकतं. मला वाटतंय की देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार हे दोघंही असे नेते आहेत की ज्यांनी एखादी गोष्ट ठरवली तर ते करतात आणि तडकाफडकी निर्णय घेण्यासाठी, ठाम निर्णय घेण्यासाठी सुद्धा ते प्रसिद्ध आहेत. त्यामुळे या दोघांनी जर ठरवलं तर तसं होऊ शकतं. बाकीच्यांचं म्हणायला गेलो आपण तर मला तरी वाटत नाही की बाकीचे लोक तुकाराम मुंढेंना त्या ठिकाणी येऊ देतील, कारण मुळातच तुकाराम मुंडे हे प्रसिद्धच यासाठी आहेत की ज्याही ठिकाणी ते बदली करून गेलेले आहेत त्या त्या ठिकाणच्या राजकीय नेत्यांशी किंवा प्रशासकीय अधिकाऱ्यांशी जे कोणी चुकीचं वागतात त्यांच्याशी त्यांचं अजिबातही पटत नाही. राजकीय नेत्यांना हाजी हाजी करणाऱ्यातले अजिबातही ते नाहीयेत, त्यामुळेच अनेकदा त्यांच्या बदल्या होत राहतात किंवा ते आल्यानंतर सुद्धा प्रशासकीय लोकांकडून त्यांना त्रास देण्याचे प्रयत्न अनेकदा होतात किंवा यांची बदली कशी दुसरीकडे करता येईल याचे प्रयत्नही अनेकदा होत असतात. त्यामुळे अशा पद्धतीचा स्वभाव असलेले आणि अशी एक कार्यशैली असलेले तुकाराम मुंडे जर बीडमध्ये गेले तर अर्थातच धनंजय मुंडे आहेत, सुरेश धस आहेत, संदीप क्षीरसागर आहेत, प्रशांत सोळंके आहेत, इतके सगळे हे नेते या ठिकाणी आहेत. हे सगळे नेते तुकाराम मुंढेंना मुळात काम करू देतील का, त्यांना इथे येऊ देतील का, हा एक खूप मोठा प्रश्न मला वाटतोय. संकेत, तुला काय वाटतं, असं खरंच हे नेते येऊ देतील का तुकाराम मुंढेंना?
समृद्धी, आपण जर पाहिलं तर बीडमधल्या सध्या लोकप्रतिनिधींच्याच कार्यकर्त्यांची प्रकरणं जी आहेत ती एक एक करून समोर येताना पाहायला मिळत आहेत. म्हणजे अगदी वाल्मिक कराड धनंजय मुंडेंचा कार्यकर्ता, खोक्याबाई सुरेश धसांचा कार्यकर्ता, आज ज्या सुशील सोळंकेंनी एका दुकानदाराला मारहाण केली तो माजलगावचे आमदार प्रकाश सोळंकेंचा कार्यकर्ता, एवढंच काय तर संदीप क्षीरसागरांनी थेट नायब तहसीलदाराला धमकी दिली. असं सगळं असताना तुकाराम मुंढेंसारखा एक कडक शिस्तीचा अधिकारी जो 2005 मध्ये 5च्या IPS IS बॅचचा केडरचा, महाराष्ट्र केडरचा अधिकारी बनतो, सोलापूरचा उपजिल्हाधिकारी म्हणून कामाची सुरुवात करतो आणि त्यापासून आजपर्यंत 20 वर्षात 22 बदल्या ज्या आहेत त्या सहन करतो. आणि नेहमी दरवेळी बदल्यांचं कारण हेच असतं की कुठेतरी राजकीय वरदहस्तामुळे आलेली जी काही टेंडर्स आहेत किंवा राजकारण्यांना जो मानता सर्वसामान्यांना काय महत्वाचं आहे हे डोळ्यासमोर ठेवून काम करणारा नेता, काम करणारा प्रशासनातला प्रमुख चेहरा म्हणून तुकाराम मुंढेंकडे पाहिलं जातं. म्हणजे अगदी वॉकिंग विथ कमिशनर सारखे जे ते सर्वसामान्यांसारखे कार्यक्रम राबवतात, त्यामुळे सर्वसामान्यांमध्ये त्यांची चांगली छाप जी आहे ती बनताना पाहायला मिळते. मात्र राजकीय दुश्मन तिकडे त्यांचे वाढताना पाहायला मिळतात आणि बीडमध्ये तर लोकप्रतिनिधींनीच असे सगळे जे गुंडे पोचलेले आहेत, या आपल्या गुंडांना वाचवण्यासाठी तरी राजकीय पातळीवर म्हणजे बीडचे आमदार तर पहिल्यांदा या मागणीचा विरोध करतानाच पाहायला मिळतील समृद्धी. त्यामुळे तू जसं म्हटलीस तसं निर्णय देवेंद्र फडणवीस आणि अजित पवारांना घ्यायचा आहे, कारण आता समृद्धी 2 दिवसापूर्वी राज्याच्या सामान्य प्रशासन विभागाने एक GR काढलेला आहे राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्या मान्यतेने. तो असा आहे की मंत्र्यांचे OSD आणि PS जे आहेत ते आता राज्याचे मुख्यमंत्री ठरवणार आहेत. जो फिक्सर OSD असेल त्याला मंत्रालयामध्ये स्थान दिलं जाणार नाही आहे. त्यामुळे तसाच निर्णय इकडे जर झाला आणि राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी जसं पंतप्रधान मोदींनी काही दिवसांपूर्वी सांगितलं होतं की राज्यात शिस्त आणण्यासाठी कुणालाही जुमानू नका, अगदी तसंच जर देवेंद्र फडणवीसांनी काम करायचंच ठरवलं तर मग तुकाराम मुंढे यांची नियुक्ती जी आहे ती होऊ शकते. जसं अंजली दमानिया म्हटलं, मराठवाडा डिव्हिजनल कमिशनर म्हणून त्यांची नियुक्ती करा, विभागीय आयुक्त म्हणून करा. मात्र जर फडणवीसांनी ठरवलं तर अगदी विभागीय आयुक्त जरी नाही झाले तर तुकाराम मुंढेंना बीडचे जिल्हाधिकारी म्हणून देखील नियुक्त देवेंद्र फडणवीस हे करू शकतात जर त्यांनी ठरवलं तर. राजकीय महत्वाकांक्षा असेल आणि जर सगळ्यांनी ठरवलं आणि दोघांचं एकमत झालं तर हे होऊ शकतं असं मला वाटतंय समृद्धी.
संकेत, जसं तू म्हटलास बीडच्या जिल्हाधिकारी पदावरती जरी त्यांची नियुक्ती केली तरी ते खूप महत्वाचं ठरेल. मला असं वाटतंय की या सगळ्यामध्ये आणखी एक गोष्ट पॉइंट आउट करणं गरजेचं आहे. बीडच्या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये मंत्री धनंजय मुंडेंची पहिली पत्नी असलेल्या करुणा मुंडे यांना जिल्हाधिकाऱ्यांच्या समोर मारहाण झाली होती आणि त्यानंतरचे CCTV footage त्याच ठिकाणाहून गायब करण्यात आले. या प्रकरणात अजूनही करुणा मुंडे या न्याय मागतायत, अजूनही कोर्ट केसेस चालू आहेत, अजूनही त्यांच्या महिला आयोगाकडे गेलेल्या अर्जावरती सुद्धा तितकीशी काही तपास किंवा काहीच झालेलं पाहायला मिळत नाहीये. पोलीसही तितकंसं सहकार्य करताना पाहायला मिळत नाहीयेत. त्यामुळे जर जिल्हाधिकाऱ्यांच्या कार्यालयामध्ये मंत्र्याच्या बायकोला जर हे सगळं सहन करावं लागत असेल, अर्थात तोपर्यंत त्या मंत्र्यांच्या पहिल्या पत्नी आहेत हा निर्णय आलेला नव्हता, मात्र त्या पहिल्या पत्नी असतील किंवा दुसऱ्या पत्नी असतील, मुळात हा मुद्दाच नव्हता. त्या पत्नी आहेत हे सर्वश्रुत आहे, सगळ्या जगाला हे माहिती आहे. त्यामुळे असं असून सुद्धा, आणि जरी त्या मंत्र्यांच्या पत्नी असतील किंवा नसतील, पण एखाद्या स्त्रीला जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये मारहाण होते आणि त्या मारहाणीनंतर सुद्धा, म्हणजे अगदी ती किरकोळ जरी मारहाण असेल तरी सुद्धा या सगळ्यावरती ऍक्शन घेतली जात नाही, हे फार जास्त दुर्दैवाची गोष्ट आहे. त्यामुळे अशा पद्धतीच्या घटना जर जिल्हाधिकारी कार्यालयात घडत असतील, जिल्हाधिकाऱ्यांसमोर घडत असतील.
तर मात्र बीडला तुकाराम मुंढे हेच जिल्हाधिकारी हवेत असं मला वाटतंय, तरच कुठेतरी हे सगळं जे चालू आहे ते थांबू शकतं. त्याचबरोबर संकेत, मला आणखी एक गोष्ट इथे नोटीस करावीशी वाटते, ती म्हणजे ज्या तुकाराम मुंढेंविषयी आपण बोलतोय, एकीकडे धनंजय मुंडे आहेत जे राज्याचे माजी मंत्री होते आणि बऱ्याचशा प्रकरणांमुळे आता अर्थातच त्यांना राजीनामा द्यायला लागलाय. दुसरीकडे त्याच बीडचे हे तुकाराम मुंढे आहेत, बीडमध्येच वाढलेले आहेत, त्यामुळे बीडचं आणि त्यांचं पहिल्यापासूनचं एक नातं आहे, ते तिथलेच भूमिपुत्र आहेत, बीडचे सगळे विषय त्यांना माहिती आहेत. कदाचित आपल्याला तुला मला जितके माहिती नाहीये तितके प्रश्न त्यांना माहित असणार आहेत, मात्र ट्रान्सफर घेऊन कधी तिथपर्यंत गेले नाहीत, त्यामुळे तसं काम करण्याची कधी गरज पडली नाही. किंवा आपण ते कशा पद्धतीची त्यांची कार्यशैली आहे यावर जर आपण बोलायचं झालं तर ते त्यांचं त्यांचं काम अगदी चोख करतात, ते त्यांच्या कामात दुसऱ्या कुणाला मध्ये पडू देत नाहीत किंवा ते इतरांच्या कामातही कधी इंटरफेअर करताना पाहायला मिळत नाहीत. प्रचंड कडक शिस्तीने ते स्वतःचं जे काही काम असेल ते करतात आणि त्यांच्या खालच्या ऑफिसर्स कडून ते सगळं करूनही घेतात. त्यामुळे त्यांना जे काही बीड माहीत आहे किंवा त्यांनी त्यांच्या आयुष्यात जे काही बीड पाहिलंय, अर्थातच IAS officer आहेत ते, त्यामुळे असं तर अजिबात नसणार आहे. जरी 20 वर्षात ते बीडमध्ये नसतीलही गेले ते वेळोवेळी त्यांच्या ट्रान्सफर होत असतील, इतर जिल्ह्यांमध्ये राहिले असतील, तरी सुद्धा बीडमध्ये काय चालू आहे, दबक्या आवाजातल्या चर्चा असतील, न माहीत असलेली प्रकरणं असतील, अंधारात चालणाऱ्या गोष्टी असतील, या सगळ्यांची माहिती सुद्धा तुकाराम मुंढेंना असणारच आहे. आणि जरी ती माहिती थोडी कमी असेल तरी ती माहिती त्यांना मिळवणं फार जास्त सोपं असणार आहे, कारण ते तिथले भूमिपुत्र आहेत. त्यामुळे जर ते तिथे गेले तर बऱ्याचशा गोष्टी त्यांच्यासाठी सुद्धा खूप जास्त इझी होऊन जातील, सोप्या होतील. दुसऱ्या एखाद्या अधिकाऱ्याला जर तिथे येऊन बसवलं तर मात्र हे सगळेच नेते मिळून म्हणजे त्या अधिकाऱ्याचं काय करतील हाच प्रश्न पडतो, त्याला ठेवतील की नाही, जिवंत तरी तो राहील की नाही, इथपर्यंत आहे. कारण इथपर्यंत मानसिक शारीरिक त्रास दिला जातो इथल्या प्रशासकीय अधिकाऱ्यांना, पोलीस अधिकाऱ्यांना. त्यामुळे असं सगळं असताना एखादा बाहेरचा माणूस जर इथे आणून बसवला तर त्याला हे सगळं प्रशासन काबीज करणं, स्वतःच्या हातात सगळं घेणं फार अवघड जाऊ शकतं. पण बीडचाच भूमिपुत्र असलेल्या जर एखाद्या अधिकाऱ्याला हे सगळं दिलं तर त्याच्यासाठी ते सोपं असेल. आणि अर्थात तुकाराम मुंढे म्हटलं की त्यांच्यासाठी काहीच अवघड नाहीये, सगळ्या प्रशासनाला अगदी 8-15 दिवसात ते लाईनीवरती आणतात, अशा पद्धतीचा त्यांचा आतापर्यंतचा सगळा कार्यकाळ राहिलाय. त्यामुळे ते जर इथे आले तर नक्कीच आपल्याला मुंडे विरुद्ध मुंडे हा सामना पाहायला मिळू शकतो. अर्थात धनंजय मुंडे आता प्रचंड बॅकफुटला गेलेले आहेत, राजकीय करिअरला कुठेतरी उतरती कळा लागतीये की काय असा सुद्धा संशय आहे किंवा तसे सुद्धा चित्र सध्या पाहायला मिळतात. मात्र दुसरीकडे सुरेश धस आता तिथला उगवता तारा बनतायत असं मला वाटतंय, कारण सुरेश धस प्रचंड फॉर्म मध्ये आहेत गेल्या काही दिवसांपासून. कुणीही असतील, म्हणजे धनंजय मुंडे असतील किंवा सुरेश धस असतील किंवा उद्या उठून संदीप क्षीरसागर जरी असतील, कुठलाही नेता असला तरी सुद्धा एका पॉइंटला गेल्यानंतर या नेत्यांचे कार्यकर्ते काय दिवे लावतायत हे आपण बघतोच आहे. सगळ्यांचेच तसलेच कार्यकर्ते आहेत, कुणाचेच काही कमी जास्त नाहीयेत मला असं वाटतंय संकेत. फक्त धनंजय मुंडे जसे मोठे मोठे नेते होत गेले त्यांच्या मागोमाग त्यांचे हे कार्यकर्तेही मोठे मोठे गुंड होत गेले. तशाच पद्धतीने आज धनंजय मुंडे खाली आले, त्यांच्या जागी कोणीतरी दुसरा नेता मोठा होईल आणि त्याच्याबरोबर त्याचे कार्यकर्तेही अशाच पद्धतीचे होतील. त्यामुळे हे सगळंच रोखण्यासाठी तुकाराम मुंढेंचं बीडमध्ये येणं प्रचंड गरजेचं आहे. आणि जसं तू म्हटलंस तसं राजकीय महत्वाकांक्षा असल्याशिवाय या सगळ्या गोष्टी होऊ शकत नाहीत. हे सगळं जर घडवून आणायचं असेल तर त्यासाठी स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनीच हे सगळं प्रकरण हातात घेऊन ऍक्शन मोडवरती येणं गरजेचं आहे.
निश्चितच समृद्धी, या सगळ्यामध्ये आता जर आपण पाहिलं तर ठरवलंच सरकारने तर सरकार एका रात्रीत काही करू शकतं. म्हणजे जसं अजित पवारांनी बीडचा दौरा केला आणि त्याच मध्यरात्री जिल्हाधिकाऱ्यांनी थेट 2000 वाळू माफियांना नोटिसा पाठवल्या आणि त्या पाठवण्यासाठी 9000 फाईल्सवर सह्या केल्या. त्यामुळं जर प्रशासनाने इच्छाशक्ती दाखवली तर अर्थातच ते काहीही करू शकतात. त्यामुळं अंजली दमानिया यांच्या मागणीवर राज्य सरकार सकारात्मक विचार करतंय का आणि तुकाराम मुंढेंना मराठवाडा डिव्हिजनल कमिशनर म्हणून त्या ठिकाणी नेमणूक देणार का पुढच्या काळामध्ये, हे सगळं पाहणं महत्वाचं आहे. या सगळ्या बाबतचे अपडेट्स आम्ही अगदी वेळोवेळी तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहोत. तोवर पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.